Shri Swami Samarth मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला माझा देवघराचा व्हिडिओ शेअर करत आहे, जे बनवून आलेले आहेत. अगदी सागाच्या लाकडापासून मी हे देवघर बनवून घेतलेले आहे. वरती गॅलरीसारखी डिझाईन घेतलेली आहे, खाली सुंदर अशी आणि सिंपल अशी डिझाईन घेतलेली आहे. देवघर मला सुटसुटीत हवे होते, त्यामुळे मी देवघरात कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही अशा पद्धतीने देवघर बनवले आहे. अगदी कळसही एक साईडला येणार, दोन पिलर टाकून घेतलेले आहेत आणि वरती एकदम साधी सोपी डिझाईन मी त्यांना बनवायला सांगितली होती. त्याचबरोबर जास्त उंचही नको आणि जास्त छोटेही नको असं देवघर मी त्यांना सांगितले होते. त्याचबरोबर त्यांनी एकदम मोकळे अर्ध्या 3 पायऱ्यांचा देवघर बनवलेलं आहे आणि छोटे छोटे पाय देखील घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी पुढे 2 हुक देखील लावून घेतलेले आहेत आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं अगदी तशाच पद्धतीने त्यांनी मला बनवून दिलेले आहेत. एक छोटंसं रांगोळी ठेवायला पाटी देखील करून घेतलेली आहे. त्याच्याच खाली अगदी एक्झॅक्ट खाली छोटासा ड्रावर करून घेतला आहे, जेणेकरून स्वामी चरित्र सारामृताची बुक्स किंवा कुठलेही बुक्स आपण त्याच्यात काढून घेऊ शकतो पूजा करताना. अगदी छान आणि सुटसुटीत असं देवघर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल आणि माझं देवघर आवडलं असेल तर मला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.